जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki bahin yojna अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार नाही. साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित करणार आहोत.
ताई, हिंदी में आप बता दो, ladki bahin लाडकी पक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं, पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम जी आर जो हमने पहले जो अनाउंस किया था उसमें एक भी हमने आज तक कोई नियम बदला नहीं है, आगे भी नहीं बदलेंगे और काम जो है हमारा जैसे पहले चल रहा था वैसे ही काम चल रहा.
तर व्हिडिओच्या माध्यमातून अदितीताई यांनी स्पष्टपणे माहिती सांगितलेली होती. लाडक्या बहिणींचा जो हप्ता होता तो आजपासूनच जमा व्हायला सुरुवात होणार होती आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कमसुद्धा आलेली असेल, परंतु काही बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम येऊ शकली नाही आणि प्रत्येकाचे म्हणणे आहे की अजूनपर्यंत आमच्या खात्यावरती पैसे का येत नाही आहे. त्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे डी बी टी करायला त्यांना उशीर लागलेला आहे, कारण एकत्रितरित्या दोन हप्ते पाठवण्यासाठी राज्य सरकारला हा वेळ हा लागलेला आहे. आपण बघू शकतो की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते आखाजीच्या मुहूर्ताच्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पडणार होते. म्हणजेच अक्षय तृतीया सणानिमित्त बहिणींचा सण गोड झाला पाहिजे या निमित्ताने हा हप्ता वाटप केला जाणार होता. एकत्रितरित्या दोन हप्ते देऊ अशी सुद्धा माहिती त्यांनी आधीच दिलेली होती, परंतु तसे झालेले नाहीये. काही महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत तर काही महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाहीये. तर त्यांना घाबरून जाण्याचे कारण नाहीये. सरकारमार्फत असे सांगण्यात आलेले होते की दोन महिन्यांचे जे पैसे आहेत ते एकत्रितरित्या दिले जाणार आहेत. तर ज्या महिलांना पैसे आले नाहीये त्यांना उद्यापासून सुद्धा पैसे येऊ शकतात अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. कारण उद्यापासून एक तारीख लागत आहेत आणि मे महिना सुरू होत आहे. मे महिन्याचे आणि जे एप्रिल महिन्याचे असे दोन्हींचे पैसे एकत्रितरित्या म्हणजे दीड दीड हजारचे दोन हप्ते धरून तीन हजार रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पाठवली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोड्या दिवसांची वाट बघायची आहे. जर तुमच्या खात्यावरती पैसे आलेले नसतील तर, आणि जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झालेले असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची कोणतीही गरज नाही, कारण काही बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम जमा झालेली आहे आणि मे महिन्याचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. किंवा काही बहिणी असे सुद्धा आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये म्हणजेच एकही हप्ता आलेला नाही आहे, पंधराशेचा जो दहावा हप्ता आहे तो सुद्धा आलेला नाही आहे आणि अकरावा हप्तासुद्धा बाकी आहे. तर अशा बहिणींना सुद्धा वाट बघायची आहे, कारण ज्या बहिणींना आलेले नाही आहे त्याबद्दलचे अपडेटसुद्धा त्यांनी सांगितले आहे. अक्षय तृतीयाच्या गोड सणानिमित्त प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही पैसे देऊ असे aditi tatkare असो किंवा अजित दादा असो यांनी सुद्धा माहिती सांगितली होती की महिना सुरू होण्याच्या अगोदरच आम्ही त्याचे जे नियोजन आहे ते केलेले असते आणि हप्ता वाटपासाठी जे महिन्याचे जे नियोजन असते ते केलेले असते. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुमचा जो हप्ता आहे जर तो बाकी आहे तर तुम्हाला आता तो हप्तासुद्धा वाटप केला जाणार आहे. आणि जर तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लाडकी बहिणींचं एक नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे त्यावरती जाऊन तुमचा आधार नंबर टाकून तिथे तुमची माहिती चेक करू शकतात. म्हणजे तुम्हाला समजणार आहे की लाडकी बहीण योजनेचे जर तुमचे पैसे बाकी आहेत तर त्याचे नेमके कारण काय आहे, आणि जर तुमच्या खात्यावरती पैसे येत आहे आणि जर तुमचे पुढचे हप्ते बाकी असतील तर त्याचे कारणसुद्धा तुम्हाला समजणार आहे. यामध्ये तुमचे कितले इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहेत व कोणत्या कारणाने व कोणत्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे याचीसुद्धा माहिती तिथे दिलेली असते. त्यासोबतच तुमचे जर फॉर्म रिजेक्ट झालेले असेल तर नेमकं कारण कोणतं हे कारणसुद्धा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ही सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपयाची रक्कम न पडता फक्त पाचशे रुपयाची रक्कमसुद्धा पडत आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या बहिणींना हजार रुपयाची रक्कम त्या योजनेअंतर्गत भेटलेली आहे. त्यामुळे या योजनेचा जो पाचशे रुपयाचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर तुम्हाला घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही, कारण त्यामध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की तुम्ही राज्य सरकारमार्फत राबवण्यात येणारी कुठल्याही एका योजनेचा फक्त तुम्ही लाभ घेऊ शकता, मग ती कुठलीही योजना असो. जर तुम्ही जर नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर फक्त तुम्हाला पाचशे रुपयाची रक्कम भेटणार आहे. आणि संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कुठलीही योजना असेल जी हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला देत आहे आणि दीड हजार रुपयापर्यंत जी रक्कम देत आहे तर तुम्हाला याचे पैसे भेटणार नाही, म्हणजेच एकाच योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. संजय गांधीचा लाभ जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला ladki bahin योजनेतून वगळण्यात आलेले आहे, अशी सुद्धा माहिती त्यांनी आधीच सुद्धा दिली होती. त्यासोबतच काही बहिणींचे उत्पन्न वाढलेले आहेत किंवा काहींचे वयसुद्धा वाढलेले आहेत, म्हणजे पासष्ट वय हे शेवटलं वर्ष होतं. काही महिलांचे वय हे पासष्टच्या वरती गेलेले आहेत, त्या महिलासुद्धा यामधून वगळण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यावरती रक्कम ही पाठवली जात नाही आहे. याचीसुद्धा माहिती aditi tatkare यांनी स्पष्टपणे सांगितली होती की जो जी आर आहे तो जी आर प्रसिद्ध केला त्यावेळेला संपूर्ण अपडेट ही त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही जर जी आर बघितला नसेल आणि तुम्हाला जर जी आर बघायचा असेल तर तो जी आरसुद्धा तुम्ही बघू शकता.
यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. त्यासोबतच लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो वाटप तो होणारच आहे, परंतु एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी वाटप केला जाईल याची सुद्धा अपडेट Ladki bahin कधीपासून मागत होत्या, त्याबद्दलचे अपडेटसुद्धा aditi tatkare यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की Ladki bahin योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी आम्ही जो निधी आहे तो वेगळा काढलेला आहे, परंतु जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणे दिला जाईल. एकवीसशे रुपये जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला काही महिन्यांची वाट बघावी लागणार आहे, कारण राज्याची परिस्थिती नाजूक असल्याने तुम्हाला आता वाट बघावी लागणार आहे. याबद्दल अर्थमंत्री जे आहेत ajit pawar यांनी सुद्धा स्पष्टपणे असा उल्लेख केलेला होता की आम्हाला फक्त लाडक्या बहिणींना एकाच योजनेचा लाभ द्यायचा नाही तर इतर दुसऱ्या योजनेचा सुद्धा लाभ द्यायचा आहे, तसंच इतर जे सरकारी नोकर आहेत त्यांचा पगारसुद्धा करायचा आहे. तर राज्यावरती हा भार पडत असतो, त्यामुळे आम्ही जो बजेट प्रस्तावित केला त्यामध्ये विचार आम्हाला करावा लागलेला आहे. तर तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका, आम्ही जो शब्द दिलेला आहे की तुम्हाला पैसे देऊ तर आम्ही तो तुम्हाला देणारच आहोत, फक्त यासाठी थोडा उशीर लागू शकतो. राज्याची परिस्थिती सुधारल्यानंतर प्रत्येक बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयाची रक्कम आम्ही देणारच आहोत, त्यामुळे तुम्ही कुठलीही चिंता करू नका. परंतु सध्या तरी तुमचा एकही हप्ता आम्ही अटकवणार नाही आहोत. जे तुमचे हप्ते तुम्हाला मिळत आहे ते कंटिन्यू तुम्हाला भेटणार आहे. जर तुमच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नसेल तर ते तुम्ही कुठल्या कारण आहे की ते पैसे तुम्हाला भेटू शकले नाही हे कारण तुम्हाला शोधायचे आहे. तक्रार करायची असेल तर, तर त्याची ऑफिशियल वेबसाईटसुद्धा आहे आणि त्यांनी एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही तक्रार करू शकता की तुमचा जो हप्ता आहे तो कुठल्या कारणामुळे आलेला नाही आहे. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका.